राजवीर. आता आपण आलेलो आहे शिवाजी पार्कला. ह्या साईडला शिवाजी पार्क आहे, शिवाजी पार्क मैदान. आणि त्याच्या राईट साईडला हे बाळासाहेब ठाकरेंचं स्मारक, राष्ट्रीय स्मारक. या साईडला शिवाजी पार्क मैदान. हे गणपती मंदिर, उद्यान गणेश मंदिर. स्मृतीस्थळ आहे बाळासाहेब ठाकरे. लईच क्लिअर यायला लागला व्हिडिओ. इकडे राईट साईडला आंबेडकर चैत्यभूमी आहे. आणि असंच पुढे गेल्यानंतर सिद्धिविनायक मंदिर आहे आपल्या लेफ्ट साईडला. हे आहे सिद्धिविनायक मंदिर. सिग्नल लागले मग. आणि हे सिद्धिविनायक मेट्रो स्टेशन त्याच्याच बाजूला आहे.
आता आम्ही चाललो होतो पी डी पी गार्डन्सला फोटोशूट करण्यासाठी आमच्या कुहूचे.
हा नवीन झालेला कोस्टल रोड आहे वरळीचा. हा इथून बांद्रा बांद्रा वरळी सी लिंकपासून निघतो आणि पुढे हाजी अलीकडे जातो हा रोड.
आम्ही चाललो गार्डनला.
हाय, आम्ही चाललो गार्डन.
हे सायन्स सेंटर आहे ना इथलं, नेहरू तारांगण. ताडदेव आहे ना हे? होय, ताडदेव आहे ना.
अंडरग्राऊंड मेट्रो कुठे आहे मग इथं?
इथं असेल ना मेट्रो स्टेशन.
मधून दिलेलं आहे.
ओके, राईट साईडला इथं हाजी अली आहे, तिथून पुढं चाललोय आम्ही डायरेक्ट पी डी पी गार्डनला.
माझ्याकडे ये बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ ना.
खाली झाली.
तू बाबा आले, जा चल.
ती गाडी पार्किंग करायला गेले होते तेव्हा आम्ही मेन राजेश बसलो.
आवाज दे बाबाला. इकडं इकडे इकडे इकडं. काय झालं? हा, गॉगल घाल ना बाळा. केस सारा तिची डोळ्याची, डोळ्याची केस सारा. राजवीर, राजवीर इकडे बघ. इथं काढले होते राजवीरचे फोटो आपण.
तिकडं काढलेले ना मम्मा आम्ही.
हो, माझा आणि राजवीरचा एक घ्या ना.
आमचा राजवीर लहान असताना इथेच आम्ही फोटोशूट करण्यासाठी आलो होतो.
तू छोटा होता ना राजवीर, तेव्हा तुझे इथंच आणून फोटो काढलेले. थांब तू इथंच, तुझा फोटो घेते. थांब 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 तू इथं, मी पुढे जाऊन फोटो घेते तुझा. होय हिरो कम. ओला असेल हो.
मम्मा, असं वाटतंय की जंगलात आलो.
काय?
असं वाटतंय की जंगलात आलो.
हॅलो हाय फ्रेंड्स कर.
Hello hi friend.
ते बघ कसं चालला, अर्धा चालला, अर्धा गेला बघ.
ओय, पटकन चल.
दिसतंय ना इथून मला. त्याला जायचंय खाली पाण्यात.
खाली नाही खेळायला जायचं.
धरा धरा, तिला घ्या, तिला घ्या.
आता त्याला गार्डनला घेऊन जाणार. काय करायला लागलीस?
शूज ना त्याला अंदाज येईल का?
तुला खावा आहे तो खाली खाय तुला ना.
हो सांभाळून राजवीर, सांभाळून.
नाही नाही
शूज ना अंदाज नाही हो लेकराला.
येते काय नाही.
तिला द्या माझ्याकडे, भीती वाटते. जाऊ तिकडे तुम्ही.
जाते की बरोबर जाते.
राजवीर सांभाळून, राजवीर सांभाळून. हा
जाते की बरोबर.
नाही बाबा, मला भीती वाटते आधीच.
ते की बरोबर जाते. तिकडे जाऊ दे आता. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. काय करते? बस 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 बस. इथून असंच इथपर्यंत असं सोडायचं ना, मी तुला काय पाहिजे ते देणार. ठीक आहे, माझ्याकडे पार्टी तुला आज. हा.
चला, व्हेरी गुड. चला, कमॉन, जबरदस्त, व्हेरी गुड, नाईस, व्हेरी गुड, जबरदस्त. इकडे इकडे इकडे, व्हेरी गुड, नाईस.
डिस्टन्स आहे बघा.
Come on, come on, come on, come on, come on. Lovely यार, लवली. हा, come on, come on, very good. Last five, last four,
Three two
last three, last two. हो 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 हो, अरे यार, आहे पाहिजे, आहे पाहिजे, आहे पाहिजे, आहे पाहिजे, आहे पाहिजे, इकडे दे.
एक मिनिट.
पी डी पी गार्डनवरून आम्ही दादरमध्ये सी फूडसाठी फेमस असलेलं हॉटेल आहे मासोळी, तिथे जेवण करण्यासाठी आलो. थर्टी फर्स्ट असल्यामुळे यांच्याकडनं आज आम्ही पार्टी घेतली, राजवीरांना आणि मी. खूप दिवस झालं गेलो नव्हतो आम्ही हॉटेलला.
तिखट आहे. सारा ना तिला.
हो
It's not about me particularly. That is what I
खाते रे? कसे खाते रे?
<laughs>
इथं कुहूला पण पापड हवा होता,
तिला पाहिजे अजून.
म्हणून यांना खाऊ देत नव्हती.
छान आहे ना? नका तर
हे दोन टेबल नाही आहे, सहा जणांचं आहे.
इथे बघा, आम्ही पनीर कोळीवाडा पण घेतला होता स्टार्टरसाठी. हिचं चालू होतं पाडापाडी कुहूचा आमच्या, खाऊ देत नव्हती तिच्या बाबांना. जेवण करून आम्ही घरी आलो. व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हॅपी न्यू इयर सगळ्यांना.
महेश.